नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे एक्झाम गाईडमध्ये. तर तुम्ही जर का आपल्या एक्झाम गाईड या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खालील लिंकचा यूज करून एक्झाम गाईड या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुम्ही टेलिग्रामवरही जॉईन करण्यासाठी Telegram dot M E slash exam guide या लिंकला व्हिजिट देऊ शकता. आणि तुमच्या प्रश्न आणि क्युरीजसाठी आपल्या फेसबुक पेजला जाऊन exam guide two four seven या लिंक ओपन करून त्यावरही आपले सजेशन्स किंवा क्वेश्चन्स जे काही असतील ते आमच्यापर्यंत शेअर करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काय पाहणार आहोत की आपल्यासाठी एक सर्वात जे आपल्या कोणत्याही एक्झामसाठी सर्वात महत्त्वाचा असा टॉपिक जो आहे शेकडेवारी. शेकडेवारी म्हणजे त्याला पर्सेंटेज पर्सेंटेज हा टॉपिक पाहणार आहोत. यामध्ये सर्व प्रकारच्या शेकडेवारीशी संबंधित ज्या काही ट्रिक्स असतील त्या ह्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदम क्लिअरली आणि सोप्या भाषेमध्ये समजून सांगण्यात येतील. तसेच यावरचे काही आपण एक्झाम्पलही पाहणार आहोत. तर ॲक्च्युली मला एक सांगा, शेकडेवारी म्हणजे काय? पर्सेंटेज. पर्सेंटेज म्हणजे काय? शंभरशी कोणत्याही गोष्टीला कम्पेअर करणं, विथ रिस्पेक्ट टू शंभर एखाद्या गोष्टीला कम्पेअर करणं म्हणजेच काय झालं, ती आपली शेकडेवारी झाली. समजा आपल्या शेकडेवारी म्हटल्याच्यानंतर काय, शंभरशी कम्पेअर करतो म्हणजे काय करणार आपण, शंभरने डिवाइड करायचं. म्हणजे टोटल टोटल आपण काय मानतो, शंभर हा आपला बेस पकडतो आणि विथ रिस्पेक्ट टू त्याच्या जे काय आपण कॅल्क्युलेशन करतो ते काय झाले, आपली शेकडेवारी झाली. जसे की आपल्याला एक्झाममध्ये एक्झाममध्ये आपल्याला मार्क पडतात, आपल्याला पडलेले मार्क किती, आपण मिळालेले गुण, शेकडेवारी कशी काढतो, मिळालेले गुण डिवायडेड बाय टोटल, म्हणजेच हे काय झालं आपली इंटू शंभर, हे काय झालं आपलं टोटल. जर समजा तुमची एक्झाम जर का पाचशे मार्काची असेल, टोटल किती आहेत, पाचशे मार्क आहेत, त्याच्यापैकी तुम्हाला किती पडले, दोनशे पन्नास पडले. तर तुम्ही शेकडेवारी कशी काढायची, मिळालेले गुण divided by total marks into शंभर, हे काय झालं तुमचं पर्सेंटेज. आता हे काय येणार, हे शून्य शून्य कटला, पंचवीस दुने पन्नास, दोन पाचचा भाग होतो पन्नास, आणि तुमचं तुमचं पर्सेंटेज किती येणार, फिफ्टी पर्सेंट येणार. ही काय झाली नॉर्मल गोष्ट, म्हणजे टोटलशी कम्पेअर करणं. आपण याच्या याच्या समोरचे जेवढे काही एक्झाम्पल एक्झाम्पल आहेत, आता समजा आपल्याला तुम्हाला का पन्नास टक्के पड फिफ्टी पर्सेंट जर मार्क पडले म्हटलं तर हे पर्सेंटेज जो सिम्बॉल असतो तो कशाचा सिम्बॉल असतो, तो डिवायडेड बाय हंड्रेड असतो. पर्सेंटेज जर सिम्बॉल काढून टाकलं तर काय येतं, डिवायडेड बाय हंड्रेड येतं, समजलं. आणि पर्सेंटेज हा असा महत्त्वाचा टॉपिक आहे की या टॉपिक जर तुम्ही परफेक्टली केला तर गणितातला याचा उपयोग तुम्हाला याच्या समोरचे टॉपिक जसे की नफा तोटा, तसेच नफा तोटा, त्याच्यानंतर जे आपलं सिम्पल इंटरेस्ट, कंपाऊंड इंटरेस्ट म्हणजे व्याजदर, आणि त्याच्यानंतर डाटा इंटरप्रिटेशन, अशा भरपूर टॉपिकमध्ये याचा उपयोग होतो. त्याच्यामुळे हा सर्वात महत्त्वाचा आणि बेसिक टॉपिक आहे. तर हा जो पर्सेंटेजचा तुम्हाला चार्ट दिलेला आहे याचा उपयोग तुम्हाला तुमचे जे डायरेक्ट सिम्प्लिफिकेशनचे वगैरे जे काही प्रॉब्लेम आहेत त्याच्यामध्ये सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. जसं की हा टेबल समजून कसा घ्यायचा, इथे हंड्रेड कसं आलं, हे इकडून काय करायचा न्यूमरेटर वन हा आणि हा numerator denominator one by one into hundred, म्हणजे हे काय झालं हंड्रेड पर्सेंट. समजलं? तसं सेम आता जर का आपण हे घेतलं टू घेतलं, काय करायचं two by two, two by one, पहिल्यांदा काय घेतला डिनॉ न्यूमरेटर काय घेतला टू आणि हा काय घेतला one, two by one into hundred, तर काय झाला आपला सॉरी वन बाय टू हा आपला न्यूमरेटर झाला आणि हा इकडला काय झाला डिनॉमिनेटर. आता जर का आपल्याला वन थर्ड काढायचं असेल तर काय करायचं वन बाय थ्री, हा इकडले जे आहेत हे काय झाले आपले न्यूमरेटर झाले आणि हे काय झाले आपले डिनॉमिनेटर झाले, one by three one by three into hundred. ह्याला जर का मल्टिप्लाय आपण जर का डिवाईड केलं तर आपल्याला काय होतं thirty three point three three. तर असंच हे चार्ट पूर्णपणे हा काय करायचा लक्षात ठेवायचा, म्हणजे तुम्हाला बाकीच्या कॅल्क्युलेशनमध्ये लवकर आठवण. जसं की आता जर का तुम्हाला कुठं जर का एक्झाम्पलमध्ये इंटू ट्वेल्व पॉईंट फाईव्ह आलं आणि तुम्हाला जर आता आता एखादी संख्या आहे आता किती समजा आठ हजार ही संख्या आहे, आठ हजार या संख्येला ट्वेल्व पॉईंट फाईव्हनं मल्टिप्लाय करायचं, हे थोडंसं अवघड जातं आठनं मल्टिप्लाय करायला. पण जर तुम्हाला इथे जर का ट्वेल्व पॉईंट फाईव्ह म्हणजे काय असतं हे जर का तुम्हाला माहिती असेल, ट्वेल्व पॉईंट फाईव्ह कुठे आहे इथे, म्हणजे काय ते वन बाय एट आहे, one by eight into eight thousand, हे कॅल्क्युलेशन करायला तुम्हाला काय जातं सोपे जातात. तर हे लक्षात ठेवायचं हा चार्ट पूर्णपणे. जसं की आता इथे जर घेतलं तर four by seven, four by seven काय, हे फोर इकडून हे सेवन इकडून, फोर बाय सेवन काय होतं fifty seven point one four, म्हणजे कधी four by seven into hundred केल्याच्या नंतर आपल्याला fifty seven point one four, म्हणजे ह्या टोटल ज्या व्हॅल्यू दिलेल्या आहे त्या टोटल व्हॅल्यू ह्या पर्सेंटेजच्या व्हॅल्यू आहेत. हा चार्ट व्यवस्थितपणे समजून घ्या आणि करा, हा बेसिकसाठी खूप महत्त्वाचा चार्ट आहे. तर आता नेक्स्ट आपण आता पर्सेंटेज ॲक्च्युअल कसं काढायचं हे बघायचं. तर कोणत्याही गोष्टीचं पर्सेंटेज काढायचं म्हटलं तर एक लक्षात ठेवायचं, आता हे एक हजार आहे तर एक हजारातला तुम्ही जर का एक शून्य जर का कमी केला, एक शून्य जर कमी केला तर हे उरलेले काय झाले तुमचे एक हजार म्हणजे तुमचे काय झाले टोटल शंभर टक्के झाले. त्यातला एक शून्य कमी केला, इकडला एक शून्य कमी केला, इकडला एक शून्य कमी केला, मग हे शंभर म्हणजे तुमचे काय झाले दहा टक्के झाले. असं मग तुम्ही याचा पण एक शून्य कमी केला आणि याचा पण एक केला, हे किती इकडे किती उरायलं आहे वन उरायला आहे, म्हणजे टेन हे काय झालं तुमचे वन पर्सेंट झालं. समजलं? म्हणजे तुम्ही जसं एक जर का दिलेल्या संख्ये दिलेल्या संख्येतील एक डिजिट इकडं इकडं आता हे काय असतं point zero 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 something असते. हा जर का तुम्ही जो तुमचा जो हे आहे दशांश तो जर का लेफ्ट साईडला मूव्ह केला हे काय झाले तुमचे एवढे काय झाले हे तुमचे टेन पर्सेंट झाले. आणि हेच जर का तुम्ही दोन पॉईंटने इकडं मूव्ह केला twenty five point seven four काय झाले तुमचे वन पर्सेंट झाले. म्हणजे एक न जर पॉईंट लेफ्ट साईडला सरकवला तर ते टेन पर्सेंट झाले आणि दोन न सरकवला तर ते वन पर्सेंट झाले. हे लक्षात ठेवायचं. आणि विथ रिस्पेक्ट टू टोटल काढायचं. आता जसं की पहिलं एक्झाम्पल घ्या. पहिलं एक्झाम्पल काय, बाराशेचे पंधरा टक्के काढायचे. पहिल्यांदा बाराशे म्हणजे किती, हे शंभर टक्के व्हायले. बाराशे म्हणजे टोटल कन्सिडर करायचे. बाराशे म्हणजे शंभर, तर पंधरा टक्के म्हणजे हे शंभर टक्के व्हायले. तर बाराशेचे पंधरा टक्के म्हणजे किती, सिम्पली काय करणार आपण, हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, बारा गुणवले पंधरा, बारा गुणवले पंधरा किती येतं एकशे ऐंशी. म्हणजे आन्सर ऑप्शन आहे का टू हा आन्सर ऑप्शन आहे. पण याला आणखी दुसऱ्या पद्धतीने कसं करणार, टोटल किती आहे बाराशे आपल्याला माहिती आहे, हे हे किती आहे पंधरा म्हणजे किती ten percent plus five percent. आता मला सांगा टेन पर्सेंट कसे काढतो होतो आपण, एक शून्य कमी केल्या काय होता टेन पर्सेंट, ते किती झाले वन ट्वेंटी. आणि फाईव्ह पर्सेंट कसे काढणार, दहाच्या अर्धे, वन ट्वेंटीच्या अर्धे किती होतात सिक्स्टी, तुमचं टोटल किती आलं वन एटी. म्हणजे तुमचं आन्सर काय झालं वन एटी. समजलं. आता नेक्स्ट प्रॉब्लेम, एट ट्वेंटी फाईव्हचे फोर पर्सेंट काढायचे. एट ट्वेंटी फाईव्हचे फोर पर्सेंट म्हणजे काय तुम्हाला eight twenty five into four. आणि जे पर्सेंटेज सिम्बॉल जो असतो, पर्सेंटेज सिम्बॉल जर का आपण म्हणजे ते कसं काय असतं डिवायडेड बाय हंड्रेड असतं. मग जर का आपण पर्सेंटेज सिम्बॉल जर का डिलीट केला तर डिवाइड बाय काय झालं ते हंड्रेड झालं. ह्याला कसं सॉल्व करणार, पंचवीसचा भाग जातो का, पंचवीस चौक शंभर, पंचवीस दोन्ही पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर झालं, पंच्याहत्तर आणि पाच ऐंशी दोन सात म्हणजे किती झालं ते पंचवीस त्रिक आणि ते पंधरा पाच पंचवीस हे ते काय झालं थर्टी थ्री झालं, four four thirty three option आहे का आहे. मग ते काय झालं आपलं आन्सर झालं. किंवा ह्याला आणखीन कसं करू शकतो, एट एट ट्वेंटी फायचे आपल्याला किती काढायचे फोर पर्सेंट काढायचे. तुम्हाला काय म्हणलं टेन पर्सेंट कधी होतात तेव्हा जेव्हा पॉईंट तुम्ही हा इथला पॉईंट काय केला लेफ्टला इथं सरकवला आणि दोन वेळा सरकवला ते काय झालं ए वन पर्सेंट झालं. वन पर्सेंट तुमचं काय आलं एट पॉईंट टू फाय म्हणजे काय झाला वन पर्सेंट झाला. तर फोर पर्सेंटसाठी काय करावं तुम्हाला ह्याला फोरनं मल्टिप्लाय करावं लागेल. तुम्हाला काय भेटेल चार पंचे वीस शून्य, हातचे आले दोन, चार दोन्ही आठ आणि दोन दहाशे शून्य, हातचा आला एक, आठ चौक बत्तीस आणि तेहतीस, आणि इथं दोन दशांश आणि दशांश म्हणून तेहतीस पॉईंट झिरो झिरो. मग तुमचा आन्सर काय आलं तेहतीस. समजलं. आता सेम थर्टीचे फिफ्टी पर्सेंट, थर्टीचे किती काढायचे आपल्याला थर्टीचे फिफ्टी पर्सेंट. पर्सेंट म्हटलं की त्याला काय करायचं हंड्रेडने डिवाईड करा, हा एक शून्य कटला, हा एक शून्य कटला, पाचचा भाग होतो पाच त्रिक पंधरा, पाच दुने दहा, तर काय आलं तीन त्रिक नऊ, nine by two, nine by two म्हणजे नऊ चार किती आले four point five, four point five काय झालं तुमचं आन्सर झालं. किंवा आणखीन कशा प्रकारे काढणार, तीसचे आपल्याला किती काढायचे? तीसचे पंधरा टक्के. तर मग तीस म्हणजे काय येणार? Ten percent of thirty plus five percent of thirty. Ten percent of thirty किती येणार? एक शून्य काढून टाका, म्हणजे ते एक दशांश इकडे लेफ्ट साईडला सरकवा, ते काय झालं तीन, तीन चार ते काय वन पॉईंट फाईव्ह, टोटल किती आले फोर पॉईंट फाईव्ह, म्हणजे ते काय झालं तुमचं आन्सर झालं. समजलं? हे झाले बेसिक पर्सेंटेजची कॅल्क्युलेशन. त्याच्यानंतर जे काय आपल्याला अगोदरच्या एक्झाममध्ये विचारले गेलेले जे काही प्रश्न आहेत ते प्रश्नावर आधारित पाहूया. तर पहिला प्रश्न, आता काय प्रश्न काय आहे, एका विद्यार्थ्याला एकशे पन्नास गुण मिळाले तर तो पंचवीस गुणांनी नापास झाला. जर पास होण्यासाठी शेकडा पस्तीस टक्के गुण लागत असल्यास परीक्षा एकूण किती गुणांची होती? तर टोटल गुण किती आहेत ते काढायचे आणि पस्तीस टक्के गुणाला पास आहे. समजा त्या विद्यार्थ्याला किती गुण पडले, एकशे पन्नास पडले, तरी तो पंचवीस गुणांनी नापास झाला. म्हणजे पंचवीस गुणांनी आणखीन जर का त्याला पंचवीस पडले असते तर तो पास झाला असता. आणि पासिंग पर्सेंटेज किती आहे, थर्टी फाईव्ह पर्सेंट. समजलं? म्हणजे काय त्या त्याला एकशे पन्नास पडले आणि पास होण्यासाठी त्याला किती कमी पडले तर पंचवीस कमी पडले. आणि टोटल आपलं पासिंग पर्सेंटेज किती आहे, थर्टी फाईव्ह पर्सेंट, म्हणजे पस्तीस टक्के. म्हणजे पस्तीस टक्क्यापर्यंत पोहोचण्यासाठी ते काय झाले, टोटल झाले. हे काय आहे ते एकशे पन्नास आणि पंचवीस हे काय झाले एकशे पंच्याहत्तर, म्हणजे किती झाले पस्तीस टक्के. एकशे पंच्याहत्तर म्हणजे पस्तीस टक्के. तर मग काय आपल्याला काय विचारले तर टोटल गुणांची, म्हणजे टोटल किती आपण काय म्हणतो शंभरची कंपेअर करू, शंभरला किती, त्याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, काय येणार hundred into one seventy five भागिले पस्तीस झालं. पस्तीसने डायरेक्ट भाग जातो का बघा, त्याच्या अगोदर आपण पाचने बघू, पाच सात पस्तीस, पाच त्रिक पंधरा, पाचा पाचा पंचवीस, साता पाचा पस्तीस, म्हणजे टोटल परीक्षा किती गुणांची होती, पाचशे गुणांची होती. आणि पास कितला होता थर्टी फाय पर्सेंटला, थर्टी फाय पर्सेंटला म्हणजे किती एकशे पंच्याहत्तर. समजलं? तर आता नेक्स्ट प्रॉब्लेम. आता हे काय दिलेलं आहे, पहिला प्रश्न समजून घ्या. चहा पावडरचा भाव पंचवीस टक्क्यांनी वाढला तर घरात चहा पावडरची किती टक्के कपात करावी, म्हणजे कपात खर्चात वाढ होणार नाही. तर याच्या अगोदर मी तुम्हाला एक कन्सेप्ट सांगू इच्छितो. तुम्हाला एक सांगा, तुमच्या जे काही वस्तूचा भाव असतो आणि त्याची जी काही वस्तूचा भाव आणि रेट आणि त्याची क्वांटिटी, एखाद्या वस्तूचा भाव जर वाढला तर ॲटोमॅटिकली तुम्हाला क्वांटिटी काय होणार, कमी भेटणार. जर का एखादी वस्तू पहिली तुम्हाला दहा रुपयाला भेटत असेल, दहा रुपयामध्ये एक किलो येत असेल, तिचा भाव जर वाढला, तिचा भाव वीस रुपये झाला, तर ही तुम्हाला पुन्हा त्या वीस रुपयामध्ये एक किलो भेटणार का? नाही, कमी भेटणार. म्हणजे कधी पण एकशे एक लक्षात ठेवायचं, रेट इन्क्रीज झाला की क्वांटिटी कमी भेटते.
म्हणजे रेट आणि क्वांटिटी ही एकमेकाला काय इन्व्हर्सली प्रोपोर्शन आहेत. आणि क्वांटिटी कमी भेटली म्हणजे रेट वाढला, रेट कमी झाला तर क्वांटिटी जास्त भेटते. मग तसाच हाच कन्सेप्ट इथं वापरायचा. इथं काय म्हणते, चहा पावडरचा भाव पंचवीस टक्क्याने वापरला, समजा ओरिजिनल आणि हे न्यू, हा रेट आणि हे क्वांटिटी, हे लक्षात ठेवा. पहिल्यांदा रेट किती होता, समजा पहिला रेट आपण शंभर रुपये कन्सिडर केला. काय म्हणते, चहा पावडरचा भाव पंचवीस टक्क्याने वाढला, म्हणजे पंचवीस टक्क्याने प्लस ट्वेंटी फाय किती झाले, वन ट्वेंटी फाय झाले. जर यांचा जर का रेशो काढला, यांचा रेशो काय येणार, ह्याला पंचवीस पंचवीस चौक शंभर, पंचवीस पाचा सव्वाशे. तुम्हाला काय म्हटलं, रेट अँड क्वांटिटी काय आहेत एकमेकाला अपोजिट इन्व्हर्सली प्रोपोर्शन आहेत. इन्व्हर्सली प्रोपोर्शन आहेत म्हटल्यास काय करणार, हे काय येणार फाईव्ह एस टू फोर येणार. समजलं? मग काय म्हणतात, किती टक्के चहा पावडरची किती टक्के कपात करावी, म्हणजे काय करायची, क्वांटिटीची कपात किती करावी म्हणजे खर्च वा खर्चात वाढ होणार नाही. आता मला सांगा, क्वांटिटीची कपात म्हणजे काय करावं, पाच पाचपासून काय करू, चारवर आलं म्हणजे कितीनं कमी व्हायले, एकनं कमी व्हायले, कितीपेक्षा ओरिजिनल काय आहे पाचपेक्षा वन बाय फाईव्ह. तर पहिला जर टेबल तुम्हाला लक्षात असेल, one by five into hundred जर केलं तर पर्सेंटेज होते म्हणजे ट्वेंटी पर्सेंट. हे काय झालं आपलं आन्सर. म्हणजे किती टक्के कपात करावं लागेल म्हणजे खर्चात वाढ होणार नाही, ट्वेंटी पर्सेंट. किंवा याच्यासाठी दुसरा एक फॉर्म्युला पण आहे. फॉर्म्युला काय सांगतो, सरळ सरळ जो रेट दिलेला आहे इन्क्रीज किंवा डिक्रीज झालेला आहे, hundred plus minus R into hundred, याच्यावरून पण तुम्हाला डायरेक्टली आन्सर भेटून जातं. आता इथं काय पंचवीस टक्के भाववाढ झाली, काय करतं भाव वाढला, वाढला म्हणजे काय करणार प्लस घ्यायचं, हंड्रेड प्लस ट्वेंटी फाय ते किती येणार वन ट्वेंटी फाय. ह्याला हे करा पंचवीस एक पंचवीस, पंचवीस पा पाच सव्वाशे म्हणजे इंटू हंड्रेड, हे काय आलं पुन्हा तुमचं ट्वेंटी पर्सेंट, हे काय झालं तुमचं आन्सर झालं. समजलं? आता नेक्स्ट नेक्स्ट काय, दुधाचा भाव पन्नास टक्क्यांनी वाढला तर घरात किती टक्के कमी वापरावे म्हणजे खर्चात वाढ होणार नाही. सरळ फॉर्म्युल्यामध्ये ठेवून द्या, रेट किती आहे पन्नास, घरात दूध किती टक्के कमी वापरावं म्हणजे खर्चात वाढ होणार नाही, पन्नास भागिले काय करायचं, भाव काय झाला वाढला आहे पन्नासचे किती पन्नासनं वाढला, शंभर होते ते एकशे पन्नास झाले इंटू हंड्रेड, शून्य शून्य पाच एक पाच वन थर्ड इंटू हंड्रेड. मग याचा आन्सर काय येतं, जर चार्ट अगोदरचं तुम्हाला माहिती असेल तर याचा आन्सर येतं thirty three point three three, thirty three point three three काय झालं तुमचं आन्सर झालं. आता नेक्स्ट, आता काय म्हणते पुढचा प्रॉब्लेम काय, एका वस्तूची किंमत दहा पर्सेंटने वाढवली असता तिची विक्री दहा पर्सेंटने कमी होते तर एकूण उत्पन्नात कितीचा फरक पडेल. आता याच्यासाठी एक सोपा एकदम सोपा फॉर्म्युला, कधीही दोन रेग्युलर पर्सेंटेज इन्क्रीज डिक्रीज वगैरे दिले असेल तर एक सरळ सरळ फॉर्म्युला लक्षात ठेवायचा, A plus minus B plus minus A B upon hundred. जर का इन्क्रीज झालेला असेल तर प्लस यूज करायचा आणि डिक्रीज झालेला असेल तर मायनस यूज करायचं, फक्त एवढाच. आता त्या फॉर्म्युल्यानुसार काय म्हणते, वस्तूची किंमत किती दहा पर्सेंटने वाढली म्हणजे ते ते काय झालं आपल्यासाठी प्लस झालं, दहा पर्सेंटने वाढली आणि त्याची विक्री कितीनं कमी झाली मायनस दहानं कमी झाली. काय करायचं, ह्या दोन्हीचा गुणाकार मायनस टेन प्लस टेन काय झालं मायनस हंड्रेड झालं, डिवायडेड बाय हंड्रेड. हे शून्य हे शून्य, प्लस दहा मायनस दहा, आन्सर काय काय आलं? Minus one. Minus आलं म्हणजेच काय झालं? त्याची वन पर्सेंटनं काय झाली? त्याची घट झाली. हा काय झाला त्याचा सरळ सरळ फॉर्म्युला. आता नेक्स्ट नेक्स्ट काय आहे? सुरेशला रमेशपेक्षा ट्वेंटी पर्सेंट नफा जास्त मिळाला तर रमेशला सुरेशपेक्षा किती टक्के कमी नफा मिळाला? तर याच्यासाठी सरळ सरळ याच्यासाठी काय करायचं, दिलेलं जे तुम्हाला आहे सुरेशला रमेशपेक्षा किती पर्सेंट जास्त नफा झाला? वीस टक्के जास्त नफा झाला. वीस टक्के जास्त झाला, वीस टक्क्याला आपण पर्स याच्यामध्ये फ्रॅक्शन फॉर्ममध्ये कसं लिहितो, पर्सेंटेज काढून टाका, डिवायडेड बाय काय करा, हंड्रेड करा. ह्याला जर भाग दिला तर आपल्याला काय भेटतं? वन बाय फाईव्ह भेटतं. आता काय विचारले, सुरेशला रमेशपेक्षा वीस पर्सेंट जास्त नफा झाला तर रमेशला सुरेशपेक्षा किती टक्के नफा कमी झाला, कमी किती झाला तो विचारला. कमी किती झाला जर ते जर काढायचं असेल तर ते कसं काढणार? कमी जर म्हटलं तर जो आपला जो डिनॉमिनेटर आहे तो काय करायचा, न्यूमरेटरपेक्षा एकनं वाढवायचा. म्हणजे काय येणार one by five plus one, म्हणजे काय ना one by six. One by six म्हणजेच काय असतं ते सिक्स्टीन पॉईंट सिक्स सिक्स, म्हणजे काय आलं सिक्स्टीन टू थर्ड. हे काय झालं आपलं आन्सर झालं. समजलं? आणि आणखी याला तुम्ही दुसऱ्या पद्धतीने कशा प्रकारे करू शकता, आता मला सांगा. रमेशला सुरेशपेक्षा समजा काय करायचं, सुरेशला रमेशपेक्षा ट्वेंटी पर्सेंट जास्त नफा मिळाला, कोणापेक्षा? रमेशपेक्षा. रमेशचा काय करायचा, शंभर कन्सिडर करा. सुरेशला किती भेटला, ट्वेंटी पर्सेंट जास्त म्हणजे काय भेटला, वन ट्वेंटी भेटला. तर रमेशला मग कोणाला विचारलंय, रमेशला सुरेशपेक्षा किती टक्के कमी मिळाला, कोणाच्यापेक्षा, ज्याच्यापेक्षा विचारले त्याला काय करायचं, छेदामध्ये घ्यायचं. आणि याचा दोन्हीचा डिफरन्स किती आहे, ट्वेंटी, वन बाय सिक्स म्हणजेच काय आलं आपलं sixteen point six six answer. समजलं? आता नेक्स्ट प्रॉब्लेम, सीताला गीतापेक्षा पंधरा पर्सेंट गुण जास्त मिळाले तर गीताला सीतापेक्षा किती टक्के गुण कमी मिळाले? तर मला सांगा, इथं कन्सिडर करा, सीताला गीतापेक्षा पंधरा टक्के जास्त मिळाले, गीताचे किती झाले मग, गीताचे समजा शंभर आहेत तर सीताला किती भेटले, पंधरा टक्के जास्त भेटले, म्हणजे काय झाले एकशे पंधरा. तर गीताला म्हणजे गीताला सीतापेक्षा किती टक्के गुण कमी मिळाले, कोणापेक्षा विचारले, सीतापेक्षा, म्हणजे सीता काय येणार, डिवाइडमध्ये येणार, किती पंधरा इंटू हंड्रेड. त्यांना जर आपण सॉल्व केलं त्याला काय होतो, पाचचा भाग पाच त्रिक पंधरा आणि हे तेवीस पाचा पंधरा दोनशे थ्री बाय मग ते काय येणार आन्सर तीनशे छे तेवीस. आणि याला जर आपण पूर्णपणे सॉल्व केलं तर आपल्याला आन्सर भेटून जातं पहिला तेरा one twenty third thirteen point something. हे झालं आपलं आन्सर. समजलं? तर आता नेक्स्ट प्रॉब्लेम. आता हे काय गावाच्या लोकसंख्येवर, आता समजा हे काय विचारलेलं आहे, एका गावाची लोकसंख्या दरवर्षी दहा पर्सेंटने वाढते तर दोन वर्षानंतर ती किती होईल? सिम्पली काय करायचं, पहिल्या वर्षी किती लोकसंख्या पाच हजार आहे, याचे दहा टक्के काढा, दहा टक्के किती जात, एक शून्य काढून टाकला काय भेटतात आपल्याला दहा टक्के भेटतात, म्हणजे किती व्हायले पाचशे व्हायले.
किती व्हायले? पाचशे व्हायलेत, ते पाचशे ॲड केले. मग त्याच्यानंतर आणखी काय म्हणते, टोटल किती झाली? पाच हजार पाचशे झाली पहिल्या वर्षी. दुसऱ्या वर्षी काय झालं, पुन्हा त्याच्यामध्ये दहा टक्के वाढ झाली, टेन पर्सेंट इन्क्रीमेंट झाली. मग याचे पुन्हा टेन पर्सेंट करा, ते किती झाले? पाचशे पन्नास झाले. तर किती आलं? झिरो फाईव्ह पाच आणि पाच दहाशे शून्य हातचा आला एक, six zero five zero, six zero five zero answer आहे का? हां, पहिलाच ऑप्शन आहे. म्हणजे काय झालं, आपली त्या गावची लोकसंख्या झाली. याला किंवा आपण अगोदरचा तुम्हाला एक फॉर्म्युला सांगितलेला आहे, त्या फॉर्म्युल्याने तुम्ही करू शकता. कसं, तो ए प्लस बीचा जो फॉर्म्युला आहे, A plus B plus of A into B by hundred, त्याला काय येणार, पहिल्या वर्षी दहा टक्के ten percent plus ten percent plus hundred by hundred. मग याचा ऑप्शन आन्सर काय येणार, हंड्रेड बाय हंड्रेड वन, म्हणजे काय झालं ट्वेंटी वन पर्सेंट काय झाली, टोटल इन्क्रीमेंट झाली. ट्वेंटी वन पर्सेंट टोटल झाली, ती कशावर झाली, ती फाईव्ह थाउजंडवर. फाईव्ह थाउजंडचे काय करायचे, ट्वेंटी वन पर्सेंट काढायचे, शून्य शून्य, मग एकवीसने याला भाग एकवीस पाचा पाच दर्शे वन झिरो फाईव्ह झिरो वाढवायली कशामध्ये, पाच हजारामध्ये. मग टोटल आन्सर काय येणार तुमचं, सहा हजार पन्नास. हे काय झालं तुमचं टोटल आन्सर. तुम्ही या पद्धतीनेही काढू शकता किंवा त्या पद्धतीने काढू शकता, फक्त प्रॉब्लेम व्यवस्थितपणे समजून घ्यायचा. आता नेक्स्ट प्रॉब्लेम, एका गावची लोकसंख्या दोन हजार चारशे आहे, ती दर पाच वर्षांनी पाच पर्सेंटने वाढते, तर दहा वर्षानंतर किती होईल? आता दर पाच वर्षांनी वाढते म्हणजे दहा वर्षानंतर म्हणजे दोन वेळाचा गॅप आहे, म्हणजे सेम पुन्हा आपण काय करणार, दोन हजार चारशे रुपये किंवा दोन हजार चारशे गावाची लोकसंख्या आहे. पहिल्या वर्षी किती झाली, एकशे पाच, पाच टक्क्यांनी वाढली, त्याचे पाच टक्के काढून घ्या. पाच टक्के कसे काढतो आपण, एक जर शून्य काढून टाकला दोनशे चाळीस काय झाले, हे दहा टक्के झाले, दहा टक्के याचे पाच टक्के म्हणले याचे अर्धे म्हणजे किती झाले ते एकशे वीस. आता मग आपली लोकसंख्या किती येईल, दोन हजार चारशे अधिक एकशे वीस, ही पहिल्या वर्षी झाली. टोटल किती झाली मग ती वीस, टू फाईव्ह टू झिरो झाले. मग पुन्हा आणखीन याचे पाच टक्के वाढवले, पाच टक्के वाढवले म्हणजे काय केले, एक शून्य कमी केला आणि त्याच्या अर्धे केले, दोनशे बावन्नचे अर्धे किती येणार, शंभर आणि ते सव्वीस म्हणजे एकशे सव्वीस. तर टोटल संख्या एक चार six two two six four six, two six four six answer आहे का? हां, ऑप्शन थ्री. हे काय झालं आपल्या त्या गावची लोकसंख्या. याला आणखीन तुम्ही दुसऱ्या कोणत्या पद्धतीने करू शकता, टू फोर डबल झिरोला पहिल्यांदा काय केलं, पाच वर्षांना पाच टक्क्यांनी वाढवली म्हणजे एकशे पाच व्हायली, शंभरची शंभर कन्सिडर केली तिची काय व्हायली एकशे पाच व्हायली, भागिले शंभर गुणवले, पुन्हा आणखी काय पाच टक्क्यानं दुसऱ्या पाच वर्षामध्ये वाढणार. याला सॉल्व करून घ्यायचं. आता याला जर का आपण पूर्ण भाग दिला, हे दोन शून्य कटतात, हे दोन शून्य कटतात, पाचचा जर भाग दिला तर हे वीस आणि हे एकवीस, मग पुन्हा वीसला इथं पाचचा जर भाग दिला पाच चौक वीस आणि ट्वेंटी वन, चार एक हे सहा, एकवीस गुणवले एकवीस गुणवले सहा, एकवीसचा वर्ग सर्वांना माहिती आहे, एकवीसचा किती आहे चारशे एक्केचाळीस गुणवले सहा. मग याला सॉल्व करा, सिक्स वन जा सिक्स, साईन चौक चोवीसला चार हातचे आले दोन, साईन चौक चोवीस आणि दोन सव्वीस, टू सिक्स फोर सिक्स हे काय झालं तुमचं आन्सर झालं.
तर आता नेक्स्ट प्रॉब्लेम. नेक्स्ट काय, हा आपल्यासाठी एक्झाममध्ये आलेला प्रॉब्लेम आहे. हा फक्त व्यवस्थितपणे प्रॉब्लेम वाचून घ्यायचा. प्रॉब्लेममध्ये काय दिलेलं आहे, समजा आता प्रॉब्लेम काय दिलेला आहे, एका परीक्षेत सेवन्टी पर्सेंट विद्यार्थी उत्तीर्ण झाले. म्हणजे उत्तीर्ण कशामध्ये झाले, इंग्लिशमध्ये. इंग्लिशमध्ये किती झाले, इंग्लिश आणि दोन दुसरा कोणता आहे, मॅथ, गणित. इंग्लिशमध्ये पास झालेले आणि फेल झालेले. पास किती झाले, सेवन्टी पर्सेंट पास झाले, म्हणजे फेल किती झाले, थर्टी पर्सेंट झाले. टोटल किती असा शंभर टक्के. तसंच गणितामध्ये काय म्हणते, सिक्स्टी फाय पर्सेंट विद्यार्थी गणितात उत्तीर्ण झाले. गणितात उत्तीर्ण किती झाले, सिक्स्टी फाय, म्हणजे नापास किती झाले, थर्टी फाय झाले. आणि त्यानंतर काय, ट्वेंटी फाय पर्सेंट विद्यार्थी दोन्ही विषयात अनुत्तीर्ण झाले. यामध्ये आपण वाचणं प्रॉब्लेम जर व्यवस्थित नाही वाचला तर आपल्याला हे व्यवस्थित समजत नाही, त्यामुळे प्रॉब्लेम व्यवस्थितपणे वाचून घेणं कंपल्सरी आहे. तर मग अनुत्तीर्ण झालेले माहिती आहेत, अनुत्तीर्ण किती झाले तर दोन्ही विषयामध्ये, बोथ विषयामध्ये जर घेतले ते किती झाले, ट्वेंटी फाय पर्सेंट झाले. तर पाच दोन्ही विषयात किती झाले, पंच्याहत्तर टक्के. तर याच्यावरून आपल्याला काढायचं, आपल्याला काय दिलेले त्यांनी, जर का तीन हजार विद्यार्थी दोन्ही विषयात उत्तीर्ण झाले, मग पास झालेले आपल्याकडे किती आहे तर सेवन्टी फाय पर्सेंट आहेत. म्हणजे सेवन्टी फाय पर्सेंट म्हणजे काय झाले, तीन हजार विद्यार्थी झाले. आपल्याला काय विचारले तर एकूण विद्यार्थी किती बसले आहेत, म्हणजे टोटल विद्यार्थी किती बसले होते हे करायचं. मग पुन्हा याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, काय येणार, तीन हजार गुणवले शंभर भागिले पंच्याहत्तर, पंचवीसचा भाग बसतो पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, तीनचा भाग बसतो तीन एक तीन, नाही सॉरी. तर काय विचारले, त्या परीक्षेत एकूण किती विद्यार्थी बसले होते, दोन्ही विषयात उत्तीर्ण झाले असतील, तीन हजार उत्तीर्ण झालेले आहेत. हं, तर आपल्याकडे काय दिलेले आहे, अनुत्तीर्ण विद्यार्थी आपण काय करायचं हे काढून घ्यायचं, इंग्लिश मॅथ दोन्ही विद्यार्थ्यांमध्ये अनुत्तीर्ण झालेले किती आहेत, पंचवीस टक्के अनुत्तीर्ण झालेले आहेत, हं? दोन्ही विषयामध्ये. आणि आपल्याला माहिती आहे सत्तर टक्के इंग्रजीत उत्तीर्ण झाले म्हणजे इंग्रजीमध्ये फेल किती झालेले, तीस टक्के झालेले, आणि पासष्ट टक्के इकडं गणितात उत्तीर्ण झाले म्हणजे नापास किती झालेले, थर्टी फाईव्ह पर्सेंट झालेले. हं? तर पंचवीस हे किती झाले, हे दहा, आणि याच्यामध्ये कॉमन पंचवीस हे किती झाले, पाच. तर टोटल किती झाले, हे काय झाले टोटल अनुत्तीर्ण विद्यार्थी झाले. टोटल अनुत्तीर्ण विद्यार्थी किती झाले, पंचवीस आणि पाच तीस आणि दहा चाळीस, म्हणजे टोटल चाळीस टक्के विद्यार्थी काय झाले, टोटल फोर्टी पर्सेंट अनुत्तीर्ण झाले, म्हणजे किती, तीन हजार झाले. तर टोटल विद्यार्थी किती, हा शून्य हा शून्य, चारचा भाग जर दिला तर ह्याला काय होतं, चार सत अठ्ठावीस, चार सत अठ्ठावीस, दोन उरले, चार पंचे वीस, आणि हे दोन शून्य इकडे गेले, सात हजार पाचशे हे काय झालं आपलं आन्सर झालं.
तर आता ओव्हरऑल या चॅप्टरमध्ये आपण जे काही एक्झाममध्ये पण काही आलेले, एम पी एस सीसाठी आलेले काही, त्याच्यामधले काही तलाठी भरतीसाठी पण काही आलेले आहेत आणि काही काही पोलीस भरतीसाठी आलेले आहेत एक दोन क्वेश्चन. हे जे क्वेश्चन आहे ते व्यवस्थितपणे तुम्ही समजून घ्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला समजला असेल तर तुम्ही आणखीन तुमच्याकडे जे काही पर्सेंटेजची किंवा शे शेकडेवारीचे जे काही प्रॉब्लेम असतील ते तुम्ही प्रॅक्टिस करून पहा. आणि जर काही अडचण असेल तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला मेसेज करून सांगू शकता, मी तुम्हाला नक्कीच त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन प्रोव्हाइड करेल. आता याच्यानंतरचा जर जो टॉपिक घ्यायचा आहे तो आपल्याला आहे तो प्रॉफिट आणि लॉस म्हणजे नफा किंवा तोटा, हा आपल्याला नक्कीच येणाऱ्या एक्झामसाठी उपयोगी पडेल. तुम्हाला तुमचे जर का क्वेश्चन जर पाठवायचे असेल, तुम्ही आपल्या या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये जर तुमचे काही क्वेश्चन्स असतील ते टाका, तुम्हाला नक्कीच त्याचं रिप्लाय किंवा आन्सर प्रोव्हाइड केला जाईल. तसेच जर तुम्हाला आणखी काही मदत हवी असेल तर आपल्या फेसबुक पेजला भेट द्या आणि तुम्ही मेसेज करू शकता. धन्यवाद.